नमस्कार, मैं जितेंद्र डूडी, जिलाधिकारी पुणे। पुणे और महाराष्ट्र के लिए एक गौरव की बात है कि 26 जनवरी को हमारे पुणे जिला के junnar तहसील के एक सरपंच को देश की सरकार द्वारा पुरस्कृत किया जा रहा है। वो सरपंच पद पे जब थे तो उन्होंने राज्य शासन और केंद्र शासन की अलग अलग विविध स्कीम अच्छे तरीके से इम्प्लीमेंट की और ग्रामीण भागों के, उनके गांव के जो लोग थे, उनको मदद पहुंचाई और उनको गांव को आगे ले जाने में उन्होंने मदद की। मैं उन सरपंच को खूब खूब आभार देता हूं और उन्होंने महाराष्ट्र का नाम रोशन किया, उसके लिए ही उनका धन्यवाद देता हूं और उनके आने वाले भविष्य के लिए शुभकामनाएं देता हूं।
नमस्कार, मी विजयसिंह नलवडे, डेप्युटी पंचायत, जिल्हा परिषद पुणे. दिल्लीच्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी येणाऱ्या गावचे सन्माननीय सरपंच अमोलजी भुजबळ यांची निवड झालेली आहे. त्यांचं कार्य हे अतिशय उत्कृष्ट आणि अत्यंत रास्त निवड झालेली आहे. याच्यामध्ये त्यांनी जलजीवन मिशनचं कार्य असेल, लाडक्या बहीण योजनेचं कार्य असेल, सर्व ग्रामपंचायतला सर्व नागरिकांचं इन्शुरन्स करणारी, शाळेच्या मुलांचं इन्शुरन्स करणारी ग्रामपंचायत आहे ती. त्यात आयुष्यमान भारतचे कार्ड असतील, ह्या सर्व बाबतीमध्ये त्यांनी अत्यंत योग्य कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून दिल्ली येथे जो आपला कार्यक्रम आहे प्रजासत्ताक दिनाचा, त्यामध्ये त्यांना उपस्थित राहण्याचा, सहकुटुंब उपस्थित राहण्याचा त्यांना मान मिळालेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ग्रामपंचायतीला, त्यांच्या कार्याला पण मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी जामसिंग गिरासे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद पुणे. श्री अमोल भुजबळ, सरपंच येणेरे, तालुका junnar यांची येत्या प्रजासत्ताक दिनी दिल्ली येथे विशेष आमंत्रित म्हणून, विशेष अतिथी म्हणून त्यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी सरपंच म्हणून गाव पातळीवर काम करत असताना महिला व बालकल्याण विभागाच्या विविध योजना अतिशय मनापासून त्यांनी अंमलबजावणी केली. त्यांचे चांगले रिझल्ट्सही आलेले आहेत. त्यांचं कुपोषण निर्मूलनाचे काम, गावामधील सगळ्या जे आत्ता राज्य शासनाची माझी लाडकी बहीण योजना यांची अतिशय त्यांनी प्रभावी पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे आणि आज त्यांचा दिल्ली येथे जाण्याचा योग त्यांना मिळालेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन देसाई, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद पुणे. आपल्या जिल्ह्यातून 26 जानेवारी रोजी जे प्रजासत्ताक दिनानिमित्त जे परेड दिल्ली येथे होणार आहे, त्या परेडसाठी विशेष अतिथी म्हणून पुणे जिल्ह्यातील एकमेव सरपंच, येणेरे गावाचे लोकप्रिय सरपंच श्री अमोल भुजबळ यांना विशेष भारत सरकारने विशेषरित्या आमंत्रित केलेलं आहे. त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांचं असलेलं प्रसिद्धी किंवा जनमानसात असलेल्या प्रतिमा याच्यामुळे भारत सरकारने त्यांना या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून बोलवलेलं आहे.
आरोग्य विभागासाठी त्यांनी विशेष कार्य केलेलं आहे. आयुष्यमान भारत कार्ड त्यांच्या गावातील 100% नागरिकांचं त्यांनी काढलेलं आहे. याशिवाय आभा कार्डमध्ये पण त्यांनी चांगल्या प्रकारे 100% कार्य केलेलं आहे. विशेष सांगायला इथं उल्लेख करावा वाटतो मला की त्यांनी आरोग्याच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये पण पुढाकार घेऊन गावातील आणि येणारे गावातील आणि त्या परिसरामध्ये आरोग्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या सोयी ग्रामपंचायतीमार्फत केलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी विशेष पुढाकारही घेतलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या कार्यासाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आमचे सहकारी मित्र जुन्नर तालुक्यातील येणेरे ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच अमोल भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्यातली आदर्श ग्रामपंचायत म्हणून ज्या ग्रामपंचायतीला राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हा परिषदेने पुरस्कार दिला, अशा अमोल भुजबळांच्या नेतृत्वात येत्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने 26 जानेवारी 2025ला दिल्ली या ठिकाणी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला पुणे जिल्ह्यातील येणारे ग्रामपंचायतीची त्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत योजना, जलजीवन मिशन योजना, महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर गावातील सर्वसामान्य व्यक्तीला विकासाच्या माध्यमातून जोडण्याचं काम करणारी ग्रामपंचायत म्हणून येणारे ग्रामपंचायतीने नावलौकिक प्राप्त केलेला आहे. म्हणूनच त्यांची प्रजासत्ताक दिनाला दिल्लीला आपल्या ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणून मी मनापासून अमोल भुजबळ यांच्या नेतृत्वात गावच्या विकासाच्या माध्यमातून होणाऱ्या कामासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. आज आनंदाचा क्षण असा वाटतो आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून, पुणे जिल्ह्यातून आपल्यासाठी आपला अभिमान, आपला स्वाभिमान पुणे जिल्ह्यातील असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील येणेरे गावातील सरपंच अमोल भुजबळ यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त यावेळी दिल्लीमध्ये आमंत्रित केलं गेलेलं आहे आणि प्रजासत्ताकच्या दिनादिवशी जाण्याचं प्रयोजन होत असताना आम्हा सर्वांना आनंद आहे, कारण या ठिकाणी या सरपंचाने आपल्या महाराष्ट्रातल्या इतर सरपंचांना प्रेरणादायी काम केलेलं आहे आणि त्या प्रेरणादायी कामामध्ये शासनाच्या विविध योजना आणि त्यामध्ये सर्वाधिक जलजीवन मिशन या योजनेमध्ये महाराष्ट्रातला एकमेव सरपंच आहे की त्याने जुनी प्रादेशिक योजनेचा असणारा खर्च सरकारचा वाचवला आहे. ही सगळ्यात मोठी बाब, विशेष बाब आहे. त्याची दखल अगदी दिल्लीपर्यंत घेतली गेली. या ठिकाणी असणाऱ्या विविध योजनामध्ये आभा योजना असेल, या ठिकाणी असं विमा योजना असेल, त्याचबरोबर स्वतःच्या मानधनातून सुद्धा शालेय विद्यार्थ्यांसाठी त्यांनी ज्या पद्धतीने पुढाकार घेऊन त्यांचे देखील विमे उतरवले, ही अगदी अभिमानास्पद बाब आहे, अभिमानाची बाब आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी अगदी सर्व सरपंचांनी प्रेरणा म्हणून घेतल्या आणि त्याच्याहीपेक्षा पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर स्पर्धा विकासाची असावी, स्पर्धा आपल्याला निवडून देणाऱ्या गावातील ग्रामस्थांच्या विश्वासाची असावी. त्याला विजयी करण्यासाठी आणि प्रेरणा देण्यासाठी निश्चितपणाने आम्ही सर्व त्याच्या पाठीशी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. पण त्या सर्वाच्या मागे असणारी त्याची बायको, त्याची अर्धांगिनी राजश्री हिला देखील लाख लाख शुभेच्छा.
जय श्रीराम. 26 जानेवारीला दिल्ली या ठिकाणी जो कार्यक्रम होत असतो त्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून जिल्ह्यातून एका सरपंचाची निवड होती आणि ती निवड आमच्या junnar तालुक्यातील येणेरे गावचे सरपंच अमोलभाऊ भुजबळ यांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे बीजवाक्य आहे सबका साथ सबका विकास, खऱ्या अर्थानं ते करण्याचं काम या ठिकाणी सरपंचांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून शासनाच्या ज्या विविध योजना आहेत, मग केंद्र शासनाच्या असो किंवा राज्य शासनाच्या असो, त्या योजना राबवण्याचं काम शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांच्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून त्यांना ही संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. माझं आज बाकी सरपंचांना हेच आव्हान आहे की असं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि लोकांची सेवा करत असताना आपण चांगला विकास त्या ठिकाणी करून दाखवत असताना आपल्याला त्या संध्या त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत.